रत्नागिरी जिल्ह्यातील साडवली जिल्हा परिषद गट सध्या राजकीयदृष्ट्या हॉटस्पॉट बनला आहे. इथं रंगत आहे थेट भाजप विरुद्ध उद्धव ठाकरे सेना अशी अटीतटीची. उद्धव ठाकरे सेनेच्या तिकिटावर माजी राज्यमंत्री रवींद्र माने यांच्या पत्नी नेहा माने मैदानात उतरल्यात. म्हणजेच ही लढत केवळ उमेदवारांची नाही, तर राजकीय वारसा आणि प्रतिष्ठेची बनली आहे. रवींद्र माने स्वतः कार्यकर्त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी मैदानात सक्रिय आहेत. नगरविकास, नियोजन आणि अर्थ राज्यमंत्री म्हणून काम केलेला त्यांचा अनुभव आता प्रचारात मोठं शस्त्र ठरतोय. साडवली गटात आता समीकरण फक्त मतांची नाही, तर अनुभव विरुद्ध संघटन शक्ती आणि राजकीय वारसा विरुद्ध भाजपची ताकद अशी थरारक टक्कर बनली. रत्नागिरी जिल्ह्यातील नेत्यांच्या कुटुंबियांमधील लढतीपैकी ही निवडणूक विशेष लक्षवेधी ठरते.
या मतदारसंघामध्ये गेली 40 वर्ष आम्ही काम करतो आहे आणि 40 वर्षाचं नातं हा मतदाराशी आणि तिथल्या कष्टकऱ्याची, शेतकऱ्याशी जुळलेलं आहे. लोकांना याची जाणीव आहे की माने फॅमिलीने आणि शिवसेनेने किती किती कष्ट केलेले आहेत. आजही लोकांच्या मनामध्ये हा विश्वास आहे की आमचा नेतृत्व करू शकेल ते माने फॅमिलीच करू शकते, अशा प्रकारचा दृढ विश्वास लोकांच्या मनामध्ये आहे. आणि ज्या सुविधा आहेत, विकासाची प्रक्रिया आहे, ती प्रक्रिया उभी करण्याचं काम माने कुटुंबियांनीच केलेलं आहे. याचा अतूट विश्वास लोकांच्या मनामध्ये आहे. हा विश्वास आमच्या उपयोगी पडेल असा विश्वास माझ्या मनामध्ये आहे.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.